भातकुली तालुक्यातील अळणगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री संत मारोती महाराज व लालनशेष महाराज जयंती महोत्सव यानिमित्त 13 जानेवारी रोजी सकाळी बोपी महाराज यांच्या हस्ते तीर्थस्थापना करण्यात आली व पुंडलिकनाथ महाराज यांच्या हस्ते सायंकाळी महापूजा, होमहवन व यज्ञ करण्यात आले. रात्री सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य सप्तखंजिरी वादक समाज प्रबोधनकार डॉक्टर रामपाल महाराज यांचे दणदणीत कीर्तन झाले. या कीर्तनाचा लहान मोठ्या आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी लाभ घेतला. 14 जानेवारी रविवारला सकाळी गावातून शोभायात्रा काढण्यात आली. त्या शोभायात्रेच्या स्वागतासाठी गावातील प्रत्येक घरासमोर श्रींचा फोटो व विशेष आकर्षित रांगोळी काढून पालखीचे स्वागत करण्यात आले. शोभायात्रेमध्ये आजूबाजूच्या गावातील दिंड्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्या दिंड्यांमध्ये संत गुणवंत महाराज निर्वाण भूमी, इरविन चौक, अमरावती येथील पालखीचे विशेष आकर्षण होते. पालखीचे मंदिरात आगमन होते. नंतर गुणवंत महाराज, लालनशेष महाराज व मारोती महाराज यांच्या मोठ्या जल्लोषात आरती करण्यात आली व नंतर महाप्रसादाचा भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडचा.